तर हाय मित्रांनो, तर पंढरपूरला पूर आलाय बघा. वर धरणातून पाणी सोडल्यामुळे पंढरपूरला बघा कसला मोठा पूर आलेला आहे. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर बघा मित्रांनो कसलं पाणी आलंय. तर बघा पाणी म्हणजे किती वाढलंय पाणी बघा. आणि हो का इकडं विठ्ठल म- मंदिर आहे, तिकडं मार्ग आहे बघा. पुंडलिकाचं मंदिर बघा पाण्याखाली तुम्हाला दिसते ना, झूम करून दाखवलेलं ते पुंडलिकाचं मंदिर आहे बघा. आणि इकडं बंधारा आती आहे बघा पंढरपूरचा, पण ते पाण्याखाली गेल्यामुळे दिसत नाही. आणि ह्याच्या खाली नवीन दगडी म्हणजे जुना दगडी पूल आहे एकदम, तर ती पण पाण्याखाली गेलेला आहे. आणि इकडची फुल पाण्याखाली गेल्यामुळं गाड्यांची संख्या वाढली आहे बघा. इकडं एकच फुल चालू असल्यामुळे इकडून, आणि वरच्या साईडला एक आहे.
पोरगी बघते तू काय करतोय काय माहित.
इस्कॉन मंदिर आहे बघा या साईडला, तर ती पण पाण्याखाली आहे, तर ती पण तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. पंढरपूरला बघा कसा पूर आलाय काय.